एकदम छोटासा पळाला.
आगळा वेगळा प्राणी आहे बघ, किती तोंड आहेत ती बघ, तोंड मोज त्याची किती आहेत ती.
ओहो, आगळा वेगळा प्राणी.
तुला वरचा हा चमकतो हा, मोत्यासारखा असतो तो.
हां, मग त्या फिश टँकमध्ये अवश्य ठेवा त्याला.
हा गाबिताप्रमाणे कुर्ले शोधून दाखव. दोन कुर्ल्या शोधला असता तू ओरिजिनल गाबीत. चल चॅलेंज.
<laughs> आणि त्या दिवशी बघ, प्रगत लोक यांचा व्हिडिओ बघितला तर त्याला काहीतरी मिळालं ते.
कुठे आला तो? हा
माझी नजर आहे ना दुसरीकडेच होती, बरोबर आहे.
होय,
हे बघ, ते बघ, दिसला काय आहे ते बघ.
सी पुढंच मुळाच आहे तो.
ओके, म्हणजे माझी पण नजर आहे याला.
पण ह्याच्यात बसून बसून ना पाय इथून दुखतात जाम, या खडकांमध्ये बसून बसून, कारण बॅलन्स पद्धतशीर मिळत नाही बसायला, हे बघ.
हां हां हां, बरोबर, खडकांमध्ये बसून. हां
त्यामुळे लय दुखतात पाय बी. आणि हे पण तेच सांगतोय मी की माझ्या वयाची लोक आहेत, म्हणजे पंच्याऐंशी सत्य बघ, गजबादीने पण टोला दिला, पंच्याऐंशीच्या पुढची जन्मलेली लोक आहेत ना, मुलं आहेत, ती फार तर फार पन्नास वर्षापर्यंत, फार तर फार पन्नास वर्षापर्यंत काम करू शकली तर नंतर ती जाग्यावरच राहणार.
हां हां हां, ओके, हां, बरोबर,
तब्येतीच्या दृष्टिकोनातून सांगतोय मी, कारण त्यांना दोन्ही युगं मिळाली, एक जुनं युग पण मिळालं आणि हे फिल्टरेशनच्या नावाखाली सगळं दूषीकरण हे पण युग त्यांना मिळालं.
राईट. हां हां, ओके, राईट राईट राईट.
म्हणजे माझ्या काळात मी सुरुवातीला पहिले पत्र लिहायचो माझ्या भावंडाला मुंबईच्यानी, आणि आता मोबाईल आले, व्हिडिओ कॉल आले, म्हणजे दोन्ही युगं मला मिळाली, समजलं.
हां, ओके, हां, राईट राईट, बरोबर.
त्याच्यामुळे आमची फार तर फार पन्नास वर्ष होताना मारामार आहे आमच्या वयाची, आणि माझ्या पुढची आहेत ना जी नव्वद ब्याण्णवच्या पुढची, यांची चाळीस होताना म्हणून मारामार आहेत.
हां, ओके. नंतर माणूस थकणार, म्हणजे काम नाही करू शकत, मेहनत.
काम नाही करू शकत, हंतरुणाला पडून राहू शकतो किंवा खुर्चीवर बसून राहू शकतो, कामं नाही करू शकत.
हो, मे हां, ओके. आणि हातात मोबाईल.
आताच बघ नाही बघ, मी आता चार मुळे नाही काढले तसं माझ्या पायांची वाट लागली बघ, बसायचे प्रॉब्लेम झाले माझे.
ओके, हां, बरोबर बरोबर.
एका काळीचा मलखांबपट्टू आहे मी, बरोबर ना.
<laughs> Right right. हे बघा, एका ठिकाणचं कलेक्शन छान. आणि सागरचं बऱ्यापैकी झालं, बरेच मिळाले ना?
बरेच नाही रे, थोडेसेच मिळाले बघ.
नाही, बरेच मिळून पण त्याचा एवढासाच होता वाटीभर.
नाही पण आता कमीच आहेत एकदम.
हां हां हां,
किती आहे ते, दहा पंधरा जण असतील फक्त,
ओके. झाबळी भरून निघाले ना तरी छोटी वाटी भरूनच मांस येणार त्याचा.
असं आहे ते. मी काय म्हणतो माहिती आहे, मी जे काही सगळं सांगतोय ना हे लोकांचा गैरसमज होईल ॲक्च्युली, कारण वयस्कर लोक पण हे बघतात व्हिडिओ, मला समजतं ते, आणि तुला पण समजत असेल यूट्यूबवरती किती किती वर्षाची लोकं बघतात, डिवाइड केलेलं असतं ते.
हां हां, ओके, राईट राईट. हां, हो, दाखवतं, लहान मुलं पण दाखवतात, कॅटेगरी वाईज डिवाईड केलेलं आहे ते.
मी कोणासाठी बोलतो माहिती आहे, माझा आत्मा कशासाठी तळतळतोय सांग. मी एक आतून बोलतो, सगळं बोलतो ते, मी इकडून बोलत नाही.
हां, राईट, हां,
कशासाठी बोलतोय? नवीन पिढीसाठी, ज्यांची लग्नकार्य व्हायची आहेत किंवा ज्यांची आत्ताच जस्ट लग्न झाली आहेत, जे पूर्ण संसार ज्यांचा व्हायचा आहे, त्यांच्यासाठी माझी तळमळ असते की त्या मुलांनी काय करायचं, कुठेतरी यायला पाहिजे, त्यांचं भलं व्हायला पाहिजे.
ओके, हां हां हां, ओके, हां, तळमळ असते, बरोबर बरोबर आहे. त्यांनी कुठेतरी ट्रॅकवर यायला पाहिजे, भलं व्हायला पाहिजे.
माझं नाही झालं तरी चालेल, पण इतर पोरांचं तरी होऊन देत.
चालेल, ओके,
दुसऱ्याचा पोरगा धडपडला ना तर काही जण टाळ्या वाजवतात, अरे वा त्याचा पोरगा धडपडला.
हां हां हां,
आणि आपला पोरगा धडपडला ना, अरे माझा बाबू धडपडलो. माझा स्वभाव तसा नाही, माझा दुसऱ्याचा पोरगा जरी धडपडला ना तरी मी त्याला हेल्प करायला धावणार, आणि माझा पोरगा जरी धडपडला तरी मी त्याला हेल्प करायला धावणार.
ओके, ओके. राईट.
असा माझा स्वभाव आहे, समजलं?
हां हां हां. ओके.
मी कधी असं दुसरं तिसरं ठेवत नाही. मी काय म्हणतो माहिती आहे, ही माझी सगळी कोकणवासी आहेत आणि कोकणवासियांबद्दल आपल्याला बोलायला पाहिजे, त्यांना जागृत करायला पाहिजे.
हां.
पण आम्हाला असे वाईट अनुभव आहेत की एकदा आमच्या वाडीतल्या मुलांनी सगळं असं झाडं बिडं असतात ना रस्त्याच्या बाजूची, ही तोडायचं एकदा एक हे केलं होतं, बाबा चल तोडूया.
हां. हां. हां.
तर काही लोक थांबून आम्हाला काय बोलली माहिती आहे, आता कसं बोललं पाहिजे थांबणाऱ्या लोकांनी?
हां.
काही लोक चांगली बोलली, सगळीच काय वाईट नाही बोलली, काही लोक चांगली बोलली, वा मस्त करताय, चांगलं काम करताय. पण काही लोक अशी बोलली, काय रे नाव मोठं होण्यासाठी करतास, ते एखाद्याला मदत करायची नसेल ना तर बिंदास करू नको, काय प्रॉब्लेम नाही, समजला, मदत करू नको.
हां. हां. ओके.
पण वाईट जे कमेंट देता ना ते पण देऊ नको, गपचूप चलत राहा तिकडून न बघितल्यासारखं करानी, कारण तुम्हाला त्याच्यात इंटरेस्ट नाही ना काय करण्यात.
हां. राईट. <laughs> बरोबर. हां.
वाईट कमेंट कशाला करायचे?
ओके.
महेश हे बघ काय मिळालं, आगळा वेगळा प्राणी आहे बघ, किती तोंड आहेत ती बघ, तोंड मोज त्याची किती आहेत ती,
हो हो, आगळा वेगळा प्राणी. आणि ह्या जातींचा शोध लागला आहे का माहिती ना मला, माहिती असेल.
तोंड किती आहेत ती बघ त्याला.
हो, हे बघा.
हे एक एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि ते खाली एक दहा आहे, ते मध्ये हलत आहे बघ, दहा दहा तोंड आहेत,
आणि हे तोंड बघा, तोंड हलतंय. चार. हां, हलतंय हलतंय. ओके, काय प्रकार असेल हा?
दहा तोंडाचा रावण आहे तो.
हां. आणि आणि सी फूड शोधताना ना दहा तोंडाचा रावण मिळाला. आता याचं नाव काय ठेवायचं? रावण.
रावण म्हणजे असा तू टाक की सीपोड सुद्धा मिळाला दहा तोंडाचा रावण, आणि त्याचे फोटो काढ त्याचा व्यवस्थित आणि ते थंबेल लावून टाक.
हां हां. हो. ओके. हां हां. आणि आता ऊन ना भरपूर भयंकर लागतंय. थंडीचे दिवस असले तरी उन्हाचा कडाका आहे.
आणि आज टाकलंय ना व्हॉट्सअपला, काल आपल्या सिंधुदुर्गामध्ये चाळीस पॉईंट फाय काहीतरी असं उष्णता होती आणि दहा तारीखपर्यंत जास्तीत जास्त वाढणार आहे, त्यामुळे विनाकारण बाहेर फिरू नका.
हां हां. ओके. हां हां. वाढणार. हां हां. बाहेर फिरू नका आणि जरा प्रोटेक्शन वापरा. टोपी तरी घाला किमान. सागरनी घातली, मी नाही घातली पण <laughs> सागरनी घातली आहे.
हो मी घालतोच नेहमी नॉर्मली.
हां.
अरे काय शूटिंग करायला, कुर्ले पण शोध मग.
कुर्ले शोधायचे आहेत. मी मासे बघतोय, मासे दिसतच नाहीत.
अरे गाबिताप्रमाणे कुर्ले शोधून दाखव, दोन कुर्ल्या शोधला असता तू ओरिजिनल गाबीत. चल चॅलेंज, चॅलेंज दिलंय.
<laughs> चॅलेंज.
हा चल हे पकड, चॅलेंज घे, हे पकड, मला आवाज दे दिसले काय.
चला, आपलं चॅलेंज चॅलेंज घेतलं आहे. आणि काय करतो माहिती आहे, मी आपलं बसून जातो, सागर नंतर दोन काढेल ना त्याच तुम्हाला दाखवतो आणि सांगतो मी दाखवले म्हणून.
हा हा
मी जे बोलणार ते सत्य आहे. <laughs> त्या कोणी पकडले देव जाणे. आणि अशी मजा पण चालते आमची, थोडी सिरियस पण होतो कधी कधी सामाजिक विषयाने, पण तेवढेच आम्ही हॅपी असतो. आणि असाच माणसांना राहायचं, बॅलन्स ठेवायचा, बॅलन्स.
पाण्याची भरती चालू आली.
हां, आता थोडं पुढे जाणं योग्य नाही.
आता आपण कुर्ल्या शोधूया.
कुर्ले शोधूया.
आधी कोके शोधूया तिकडे.
सुरुवात ज्यांच्यापासून केलेली ना, जे शोधत होतं ते आत्ता मिळालं, आत्ता सापडलं. घुबर म्हणतात ना त्याला?
हो, घुबर म्हणजे समुद्रातले ते घुबरच आहेत, पण त्याला आपण कोके म्हणतो.
हां, कोके, मालवणीत कोके, आमच्याकडची लोकल लँग्वेज.
खाडीमध्ये मिळतात ना घुगरा, घुगरा ती जरा वेगळी असते.
हां हां हां, वेगळे असतात. घुगरा.
हे बघ, हे असे असतात दगडाला बघ असे, हे बघ असे असतात हे.
हां ओके, बघा ना कुठे आहे ते बघा.
आणि ह्याला आपण असं कोयतीने काढायचं. हे बघ याच्यात हे केवढं मोठं आहे ते बघ.
राईट. हां, मुकुट.
हम्म. आणि हा दगड असतो ना वरचा, हा चमकतो, हा मोत्यासारखा असतो तो.
हां, मग त्या फिश टँकमध्ये अवश्य ठेवा त्याला, छान वाटतं.
हा हे बघ एक कुठे आहे
वा, सागर पटापट शोधतोय.
ते बघ, आतमध्ये आहे ते बघ,
हो,
असे आतमध्ये असतात भरपूर. ह्याच्यात काय नाही, रिकामी पोकळ आहे बघ.
काही नाही, पोकळ आहे.
आता ह्याच्यात बघूया.
हां, सचिनच मेरावळा.
मेरावळा कुठे आला तो,
आणि त्या दिवशी बघ प्रगत लोक यांचा व्हिडिओ बघितला तर त्याला काहीतरी मिळालं ते असं, त्याचा ह्याचा ना आतलं ते.
तेच ते हे अर्चिन असते.
हां, त्याच्यात डॉट डॉट असे होते ना, ते दाखवलेलं ना, तो मेरावळाच, मेरावळाचा आतला भाग आहे तो, आता जिवंत आहे.
हे बघ
हां, छान.
जिवंत होईल ना, फिरताय.
हम्म, जिवंत आहे. बघा ना मुवमेंट बघा त्याची, सगळे चालतो का?
मुवमेंट बघ काय चालतोय तो,
हां, जागा बदलतो तो चालून,
म्हणजे ट्रॅक्टर ह्याच्यासारखं आपलं रणगाड्यासारखं, रणगाड्यासारखं
रणगाड्यासारखा. ओके, चला चला, जीव जीवदान देऊया.
हे असे पकडू शकतो आता ना. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, घाबरायचं नाही कधी कोणाला.
हां हां हां, पकडला बघा. हम्म. काटे असं नसतात ना याला?
हे बघ चालतोय, बघ कसं चालतोय.
नाही नाही, ते नाही बोलत, असं टोकदारपणा नसतो ना त्याला?
काटे असतात.
आठ असतात.
हो, हे काटेच आहेत सर्व.
ओके, हां हां हां, इझिली पकडलं आहे.
मी इझिली पकडले त्याला, कारण जास्त खुकार माणसाला पण पकडण्याची टेक आहे माझ्याकडे.
ओके. हां, लिहिण्यासाठी तेव्हा वापरायचे याचे काटे ना, तेव्हा लिहिण्यासाठी वगैरे काहीतरी वापरायचे.
हां हां, आम्ही लिहायचं, आमची ते दगडी पाटी यायची ना, राजा पाटी पहिली, हां त्याच्यावर आम्ही लिहायचे ते यादीने.
हां हां हां, राजापाटी. ओके. हां, चला खेकडे शोधतोय मी आता, तर जायची वेळ झाली आहे जवळपास.
कुठे जायची वेळ झाली,
आता. अभी तो सुरुवात हुई आहे, घरी जायची.
घरी जायची वेळ झाली, मग जायची वेळ झाली
हां, <laughs> मला वाटलं आता सुरुवात झाली असं बोलतो की काय.
ना.
वा, आयडिया बघा काय, एक साईडला टूल आहे आणि एक साईडला शीख घेतली आहे. कुठे जाणार? लॉक केला या.
ओके
ही बघ, ह्या फटीमध्ये बघ, ही बघ, कॅमेरा ने जवळ, इकडून इकडून जा, कॅमेरा जवळ ने हात तू दिसणार बघ.
ओके, बघा एवढ्याशा गॅपमध्ये असतात. राईट.
ती बघ, दिसली डेका दिसला तिचा.
हा दिसतंय दिसतंय मला डोळ्यांतरी दिसतंय, आता तुम्हाला दिसतोय देव जाणे.
ही बघ.
हम्म. येणार आता येणार.
बघ, ते धरलं बघ त्या काठीला, शिगेला पकडलं,
हम्म. ओके, येते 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 येते. तर टूलनी काढूया.
टूलने त्याला काढूया.
टूल जाईल नाही जाणार, टूल जात नाही आहे, कठीण आहे. पाणी गडूळ झालं ना की दिसत नाही ते. आली नाही, गेली वाटतं, हरवली.
ठरवलं.
आता मुश्किल आहे. किती कमी जागेत जाऊन राहते ना ते.
हम्म.
Sea food, sea food special आजचा व्हिडिओ. सगळा खडकाळ भाग आहे, सगळे दगड आहेत. त्याच्या पलीकडे ना तो एक बीच आहे आणि वाळूचा बीच भरपूर पुढे आहे. आणि इकडे बघा छोटे छोटे ना टँक आहेत, त्याच्यात मासे असतात छोटे रंगीबिरंगी. बघा ना एकदम सगळं हिरवागार, आतमध्ये मासे आहेत. छान वाटतं ना असं घराच्या समोर आहे ना गार्डनमध्ये बनवायचं. आणि त्याच्यामध्ये एक मुळा आहे तिकडे समोर. हा बघा ना पूर्ण दरी. ते तर बघा ते भारीच वाटतंय, निसर्गरम्य. टिकलं पाहिजे सगळं. आधुनिकता आणून आहे ना सगळं वाट लागणार त्याची, आणि हे सगळं टिकलं पाहिजे, रिॲलिटी. अजूनही काहीतरी मी इकडे बघितलेलं नंतर. हा हे बघा, हे बघा, हे काय आहे ना वनस्पतीचा थर बघा कसा झाला आहे, खवळ्यांसारखा रूप झालं आहे त्याला तयार. विचारतो सागरला एक्झॅक्ट काय आहे ते. शेवाळाचा प्रकार असावा कदाचित. ही विहीर, नैसर्गिक विहीर, ranjan khalage. छान ना. समोर एंट्री केल्या केल्या मासा दिसला.
तिथे एक आहे. छोटे छोटे भरपूर ranjan khalage आहेत. हा बघा, हा एक आहे, परफेक्ट गोल्स आहेत. इथे एक आहे, आणि याच्यात एक वेगळा शेवाळ दिसला. एकदम दगडावर काहीतरी आहे, शेवाळाचं आहे का देव जाणे, पण हिरवा रंग आहे. पोपटी पोपटी सॉरी पोपटी रंग. हो हो. आणि इकडे लाल रंगाचं एक आहे, हे बघा, लाल भडक रंग आहे, दगडाचा रंग आहे काय देव जाणे. नैसर्गिक, सगळं नैसर्गिक. खेकडा दाखवतो पाण्यातला, या बघा, दिसला? छोटासा आहे, एकदम छोटासा, पळाला, गायब झाला. हे बघा, तिकडे लाल रंगाचा काहीतरी बघितला आणि इकडे आता भगवा रंग दिसला. हा बघा, तर काय स्पर्श करून बघूया. वनस्पती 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 आहे ही, पाण्याखालची वनस्पती. बहुतेक त्याला छोटी छोटी फुलं आली असावी. त्या कितीतरी प्रजाती आपल्याला पाहायला मिळतात. चला पुढे बघूया. सागर, तुझ्या टूलचा रंग आहे ना लाल, तसा लाल रंगाचा खडक सापडला आतमध्ये, एकदम लाल भडक.
हा कुठे?
हो, त्याच्या आतमध्ये आहे तिकडे गॅपमध्ये.
एक मिनिट जाऊया.
मला पण वाटलं काहीतरी वनस्पती वगैरे असेल, पण नाही, दगड होता तो. चला, सागर येतोय. आणि हे बघा, त्या ह्याच्यामध्ये ही वनस्पती बघा, कसं वाटतंय बघा. हां हां, नैसर्गिक सगळं. खेकडा बघितलात ना, नैसर्गिकमध्ये ना छानसा खेकडा आहे, दाखवतो तुम्हाला. हा हा, शांतपणे बसलाय. झाडांवर पक्षी बसतात ना, तसा तो काहीतरी आनंद घेतोय. झाडांवर पक्षी बसतात तसा आनंद घेतोय, सेम खेकडा बसलाय झाडावर. चला, लाल दगड नंतर बघतो, पण हे जे आहे ना माशांच्या खवळासारखं,
हे बघ, हे बघ लाल दगड. हा हा
हां, येस येस येस. बघा दोन्ही एका जागेवर सापडलं. All in two in one सापडला. ऑलरेडी तो दुसरीकडे बघितलेला. बघा एकदम लाल भडक.
ही लाख आहे, लाख समजलं.
ओके.
ही बघ,
हां, आणि त्याच्या वर जे आहे ना हा प्रकार, हा काय आहे? माशाचे कोण?
हे हे शेवाळ वनस्पती आहे ही, ही सगळी, ही सगळी जीव जिवंत आहे ही बघ.
शेवाळ. ओके राईट, शेवाळा वनस्पती. आणि तो प्रकार काय दगडावर जो तो बोलतो ना लाल रंगाचा दगड नाही का तो?
कुठला?
तो काय आहे ते?
नाही नाही नाही, तो दगडावरती लाख आलेली आहे ती.
लाख.
हा, त्यांची ह्याचीच मा ह्यांचीच असते ती, कुर्ल्या बिर्ल्यांची असते ती.
ओके. हां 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 हां, थर साचला त्याच्यावर.
थर साचलाय.
ओके, बघा बघण्यासारखं बरंच आहे.
तर ते मासे बघ,
हां या, आता मासे दाखवतो तुम्हाला. इंटरेस्टिंग आहे, इंटरेस्टिंग खरंच.
खाली कॅमेरा करून बघ.
स्टिक नाही आणली आहे पण तरी पण हात डीप करून दाखवतो तुम्हाला. आणि ते सूर्य वरनं चमकत आहेत. फ्लोरोसेंट कलर असतो ना तसं काहीतरी. हा काळा मासा गेला इकडे. आणि ते मासे बघा, पोपटी रंग त्याच्यावर ना चमकतोय पूर्ण. आले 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 आले. हा बघ, हा समोर बघा, हा वेगळा आहे थोडासा, थोडा बदल आहे त्याच्यामध्ये. आणि ते पोपटी रंगा चमकतोय त्यांच्यावर, समजतोय ना मी जे आहे तिथे ते, त्यामुळे येत नाही तिकडे. नैसर्गिक फिश टँक. स्टिक असती ना तर मस्तच काम झालं असतं. ठीक आहे, लॉंग स्टिक घेऊन येतो नंतर. आणि कधीतरी असाच वेळ आला ना तुम्हाला दाखवतो. आता आले जवळ जवळ आले. ओके, मी माशां मी माशांमध्येच मग्न झालो आहे. आणि सागर तिकडे आवाज देतो, जायची वेळ झाली आहे. आज एवढा व्हिडिओ शूट केला ना, बॅकअप चांगला घेतलेला, त्यामुळे बॅटरीने इंडिकेशन दिला नाही, पण थोडं थोडं पोटाचा पण इंडिकेशन आलं आहे बॅटरी लोचा. चला सागर शेठ, जाता जाता काय बोलणार? जाता जाता काय बोलणार का?
या कॅमेऱ्यावर पाणी घालूया, गोडं पाणी.
हां यस, आता गोडं पाणी ना कॅमेऱ्यावर घालतो आम्ही आणि व्हिडिओ इथे संपवतो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा.